मित्रांनो, शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचा प्रकार समोर आलेला आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीसाठी नुकसान भरपाई म्हणून बावीस जिल्ह्याला तर मंजुरी देण्यात आलेली आहे, परंतु उरलेल्या बाकी जिल्ह्यांचं काय असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. काही जिल्ह्यात नुकसान झालेलं असूनसुद्धा त्यांना नुकसान भरपाई, अतिवृष्टीची नुकसान भरपाई ही याच्यापासून वगळण्यात आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तो जिल्हा कोणता आहे, त्या जिल्ह्याला आता नुकसान भरपाईपासून वगळण्यात आलेले आहे, त्या तेथील शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचा प्रकार समोर आलेला आहे, त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते मात्र दाबायला विसरत जाऊ नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्या यूट्यूबच्या नोटिफिकेशन बारमध्ये सर्वात अगोदर मिळून जातील. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये महत्त्वाचे म्हणजे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. बऱ्याच जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाई मंजूर देखील झालेली आहे. बावीस जिल्ह्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे, परंतु उरलेल्या बाकी जिल्ह्यांचं काय? बाकी जिल्ह्यांना अतिवृष्टी झाली मग त्यांची मंजूर का नाही झाली असे शेतकऱ्यांना प्रश्न पडलेले आहेत. तर बघायचं झालं तर दहा डिसेंबरला शासनाने एक निर्णय काढला होता. त्या निर्णयानुसार बावीस जिल्ह्यांना नुकसान भरपाई मंजुरी देण्यात आली होती. तर याच्यामध्ये बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई तीन हेक्टरच्या मर्यादेत मंजूर करण्यात आलेली आहे. हे तर सर्वांना माहिती आहे बाबा, तीन हेक्टरच्या मर्यादेत अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर म्हणजे बघायचं झालं तर हेक्टरी जवळपास तुम्हाला तेरा हजार सहाशे ते सतरा हजार सहाशेच्या जवळपास रक्कम मिळणार आहे. हे झालं बावीस जिल्ह्याचा प्रश्न. मग उरलेल्या जे आपण जिल्ह्याविषयी माहिती घेणार आहोत त्या जिल्ह्याचा प्रश्न काय, तर यामध्ये जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील काही मंडळामध्ये व इतर तालुक्यातील सोयाबीन काढणीवेळी अतिवृष्टी झाली होती. आता तिथं काय झालं होतं, आपण ज्या जिल्ह्याविषयी माहिती घेणार आहोत तो जिल्हा म्हणजे वाशिम जिल्हा. वाशिम जिल्ह्याला जवळपास अतिवृष्टी नुकसान भरपाईमधून वगळण्यात आलेलं आहे. वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यामध्ये काय झालं होतं, जवळपास जेव्हा सोयाबीन काढणीचा टाईम आला होता, जेव्हा सोयाबीन लोक काढत होते शेतकरी, त्या टायमिंगमध्ये अतिवृष्टी झाली होती. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं जे काढणीला आलेलं सोयाबीन होतं त्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. तर याच्यामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान तर झालं होतं, परंतु नुकसान भरपाईचं काय? शेतकऱ्यांचे जवळपास नुकसान भरपाई तर द्यायला पाहिजे शेतकऱ्यांना, कारण की जरी अगोदर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये मो जास्त प्रमाणात नुकसान झालेलं नसलं तरी जवळपास सोयाबीन काढणीच्या वेळी जी अतिवृष्टी झाली होती त्या अतिवृष्टीमध्ये काढणीला आलेलं सोयाबीन तर खराब झालेलं होतं, मग त्याचे नुकसान भरपाई कोण देणार? तर शासनाने नुकसान झालेल्या सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश दिले होते. आता हे तर प्रत्येक जिल्ह्यात दिले होते बुवा शासनाने, की प्रत्येक जिल्ह्यात जिथं नुकसान झालेलं होते तिथं पंचनामे करण्याचे आदेश दिले होते. आणि कंपनीचे ज्या कंपनीचे ज्या जिल्ह्यात जी कंपनी आहे त्या जिल्ह्यातील कंपनीचे जे पंचनामे करणारे मुलं म्हणतात, एजंट म्हणतात, ते आले सुद्धा होते. इथे सुद्धा आदेश देण्यात आले शासनातर्फे पंचनामे करण्याचे आणि पंचनामे झाले सुद्धा, तरीसुद्धा शेतकऱ्यांना पीक विम्यापासून वगळण्यात आलेलं आहे. मग प वगळण्याचं कारण काय, तर इथे पंचनामे करूनसुद्धा शेतकऱ्यांचं नुकसानच दाखवलं गेलं नाही. मग शेतकऱ्यांचं नुकसानच झा दाखवलं गेलं नाही तर मग पंचनामे करून फायदा काय? मग शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यायची कोणत्या बेसिसवर, असा प्रश्न शासनाने उद्भवलेला आहे. आणि अशातच शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. ते म्हणजे वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता अतिवृष्टीपासून वंचित राहण्याचे संकेत दिसत आहे. नव्याण्णव टक्के तर चान्सेस दिसत आहे की वाशिम जिल्ह्याला आता नुकसान भरपाई मिळणार नाही. मग वाशिम जिल्ह्याच्या नुकसान भरपाईसाठी काही मागण्या वगैरे जिल्हास्तरीय पीक विमा समित्या करून म्हणा किंवा जिल्हाधिकाऱ्यांमार्फत म्हणा काही मागण्या वगैरे होत आहेत का? तर अजूनसुद्धा वाशिम जिल्ह्यासाठी कोणत्याही हालचाली दिसून आलेल्या नाहीत मित्रांनो. वाशिम जिल्ह्यातील अतिवृष्टी नुकसान भरपाईचे सध्या तर काही पॉसिबिलिटी दिसत नाही, त्यामुळे वाशिम जिल्ह्याला सध्या नुकसान भरपाईपासून वंचित राहण्याचे संकेत दिसत आहेत. तर अशी होती वाशिम जिल्ह्याविषयी माहिती. वाशिम जिल्ह्याला आता नुकसान भरपाईपासून वंचित राहण्याचं दिसत आहे. लागलीच जर नुकसान भरपाई मंजूर वगैरे झाली तर आपल्या चॅनलवरील व्हिडिओच्या माध्यमातून लगेच शेतकऱ्यांपर्यंत ती माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न केला जाईल. तत्पूर्वी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवीन नवीन अपडेट तुम्हाला सर्वात अगोदर तुमच्या यूट्यूबच्या नोटिफिकेशन बारमध्ये मिळून जातील. आणि तुम्ही जर वाशिम जिल्ह्याच्या आसपासमधून असाल तर वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला मदत करा, जेणेकरून ते सुद्धा पीक विम्याच्या आशेवर राहणार नाही, होप लावून बसणार नाहीत की बाबा आम्हाला अतिवृष्टी मिळेल म्हणून. त्यामुळं शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचण्याचा प्रयत्न करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर परत एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.